नमस्कार प्रेक्षकांनो, आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आई त्या जे काही सागरगोटे आहेत ते उचलत असतात. बाबा विचारतात, कशाला उचलतीयस, टाकून देते कचऱ्यात म्हणून. तर आई त्यांना म्हणतात की माझ्या नवऱ्याची आयुष्यभराची कमाई मी कचऱ्यात फेकून देऊ असं विचारतात आणि म्हणतात शक्य नाही आहे ते. आणि ते हळूहळू उचलतात आणि एकदा तुम्ही म्हणाला होतात ना, मग हे असं अमूल्य धन मी फेकून देऊ असा प्रश्न आई विचारतात बाबांना. आणि उचलता उचलताना त्यांना लागतं बरं का, आणि त्यांना ती काच लागते. मग बाबा म्हणतात, शुभा अगं कशाला हात लावलास त्यांना, अगं तू त्रास करून घेऊ दे, एवढी किंमत नाही आहे त्याची, असं आणि वरती म्हणतात बरं का बाबा. मग आई म्हणतात याची किंमत काय आहे ते विसरला तुम्ही, पण हे सागरगोटे म्हणजे आपल्या त्यागाचं कष्टाचं फलित आहे. हे सागरगोटे म्हणजे आपल्या आयुष्यातील ती वर्ष आहेत म्हण जी वर्ष आपण मुलांसाठी या घरासाठी खर्च केलीत. ही जे वर्ष आहेत याच रोज तुम्ही माझ्यापासून दूर काम करण्यात आणि रोज तुमची मी संध्याकाळी वाट बघण्यात घालवली होती. तेव्हा कष्टाची पर्वा ना तुम्ही केले ना मी केली, आज मी ती करीन असं वाटतंय का तुम्हाला? कितीही त्रास झाला तरी चालेल, आपल्या आयुष्यातला हा ठेवा मी मातीमोल नाही होऊ देणार. याची किंमत फक्त तुम्हाला आणि मला आहे, फक्त कुणालाही बाकी कुणालाही नाही, मुलांनाही नाही, असं आई ठामपणे इथे सांगतायत बाबांना आणि बाबांना विश्वास द्यायचा प्रयत्न करतायत. आणि बाबा आईकडे बघत उभे राहिलेत. बघूया आता पुढे काय घडणार आहे ते. प्रेक्षकांनो, इकडे बाहेर मकरंद हक्का मारतोय, स्वीटी चल निघायचं आपल्याला, स्वीटी चल लवकर निघायचं आपल्याला, असं म्हणून जोरजोरात ओरडतोय. आता आई समोर येऊन उभ्या राहिलेत आणि आई त्याच्याकडे रागाने बघतायत आणि तोपर्यंत मकरंद मुद्दामून त्यांच्याकडे बघून म्हणतोय, स्वीटी म्हटलं ना चल ये लवकर चल, असं म्हणून सांगतो. तर आई विचारतात, सु स्वीटीला घेऊन कुठे चाललायस तू, असं मकरंदला विचारतात. आणि मग मकरंद लगेच आईच्या समोरून म्हणतो, मग अशी घरात जे काही घडलं तुला असं वाटतंय का की मी इथेच राहीन असं म्हणून? आई आपल्या हातातले जे सागरगोटे आहेत ते टेबलवर ठेवतात आणि आई म्हणतात त्याला, तुला जायचं आहे ना तू जाऊ शकतो, स्वीटी तुझ्याबरोबर कुठेही येणार नाही, हा निर्णय त्यांनी सांगितला आहे. आणि मकरंद बघा कसा बघतोय लगेच आपल्या आईकडे, समीर धक्क्यानेच बघतोय. तर मकरंद पुढे काय म्हणतो बघा, अच्छा ठीक आहे, मग तसं असेल तर या घरातला हक्क माझा मला दे, असं म्हणून सांगतो. आणि आता आई डबल शॉक झाल्यात बरं का, की असं एकदम हक्काच्या गोष्टी केल्यात आणि तेही या घरातल्या. मकरंद पुढे सांगतो हक्क दे, मी कुठेही जात नाही वगैरे. आणि सीमासुद्धा अशी शॉक होऊन बघते आणि तिला तर काय आनंदच झालेला आहे बरं का एकदम. आणि स्वीटीला मात्र प्रचंड धक्का बसलाय परत एकदा, कारण मकरंद असं बोलेल असं तिला वाटलंही नव्हतं की म्हणजे इथून पुढेही असं बोलेल असं वाटलं नव्हतं. तर आई पुढे काय म्हणतात बघूया. आई म्हणतात मकरंदला, लाज नाही वाटत तुला, आपल्या घरातल्या राहत्या घरातला हक्क मागतोस तू? तर मकरंद म्हणतो का या घरावर माझा हक्क नाही आहे का? तर आई त्या म्हणतात नाही आहे तुझा ह्या घरावर हक्क, कारण या घरावरती फक्त फक्त माझा आणि यांचा हक्क आहे असं म्हणून सांगतात. हे घर आम्ही स्वकष्टाने बांधलं आहे, आम्हाला वडिलोपार्जित नाही मिळालेलं आहे आणि तेव्हा तुम्हा मुलांचा हक्क आहे तो आम्ही मेल्यावर सुरू होतो असं म्हणून डायरेक्ट सांगतात इथे. आम्ही असताना आमच्या इथे या घराची हक्काची भाषाभिषा करायची नाही, जी काय करायची ना ती मी मे आम्ही मेल्यावर करायची. आणि मकरंद बघा कसा बघतोय लगेच. मग आई पुढे म्हणतात आणि एक गोष्ट लक्षात ठेव मकरंद, जोपर्यंत आम्ही जिवंत आहोत तोपर्यंत या घराचे हिस्से मी होऊ देणार नाही, ही काळ्या दगडावरची रेघ आहे असं आईने आता ठामपणे सांगितलंय. आणि हे ऐकून सीमाचं तोंड बघा कसं झालंय, तिला सगळीकडचे घराचे हक्क आणि पैसेच पाहिजेत. तर इकडे मकरंद म्हणतो ओके ठीक आहे, मग मीही कुठेही जाणार नाही असं म्हणून सांगतो. आणि मग स्वीटीसुद्धा अशी म्हणजे बघते एकदम अविश्वासाने की असा का हा बोलतोय. आणि सीमाचा तर चेहरा बघा कसं चाललंय, ते तोंड वाकडं करून बघते. आणि त्याच्यानंतर प्रेक्षकांना आता आई काय म्हणतात, आई स्वीटीकडे बघतात आणि एकदा मकरंदकडे बघतात दोघांकडे. आणि मग आईंना आपल्या म्हणजे इमोशनल झाल्यात आणि आई पण ठीक आहे असं म्हणून सांगतात, तुला राहायचं असेल तर तू राहू शकतो असं म्हणून सांगतात तिकडे. आणि आईंच्या डोळ्यात ना काहीतरी एक निश्चय दिसतोय. तर इकडे मकरंद म्हणतोय आईंच्या निर्णयाकडे बघून की अगं मगाशी तू तर माझ्या अंगावर धावून आली होतीस, काठी घेऊन मला मारत होतीस, मला वाटेल तसं बोलत होतीस, आणि आता तू असं म्हणतोयस की मला राहायचं असेल तर राहू शकतेस असं म्हणून. तर लगेच आई म्हणतात जगात सगळं काही सगळ्यांच्या इच्छेनुसार होत नसतं मकरंद असं म्हणून, तुला राहायचं आहे ना घरात मग तू राहू शकतोस असं परत एकदा सांगतात. तर प्रेक्षकांनो सीमा लगेच समीरला ओढते आणि म्हणते काय बोलतायत आई, बाबा रागवतील. आणि समीर पण तेवढंच ऐकतो की बाबा रागवले तर तू बोल ना काहीतरी असं सांगते सांगतोय समीर. आणि आता समीर पुढे येऊन म्हणतोय आई असं म्हणून मकरंदच्या अगदी समोर येऊन उभा राहतोय आणि दोघं एकमेकांच्या बाजूला उभे राहिलेत. आणि मग त्याच्यानंतर त्याला मकरंदशी बोलायची इच्छाच नाही आहे, तर आपण आई बाबा असं विचारतो मकर समीर. तर आई म्हणतात बाबांना मी समजावून सांगेन समीर जे काही असेल ते. आणि मग त्याच्यानंतर इकडे सीमाचं तोंड बघा कसं चाललंय की असं पडलंय एकदम, मकरंद जात होता आणि आता ह्या कुठे राहिला इथे. तर मकरंद पुढे म्हणतो ठीक आहे तुझा आग्रहच राहत असेल तर मी राहतो. तर आई म्हणतात चल उचल ती बॅग आणि ठेवते आत. तर स मकरंद पुढे म्हणतो एक गोष्ट तुम्हाला मी आत्ताच सांगतो, तुम्ही सगळेच जण ऐका की या घरात येता जाता मला जर या घरात कुणी येता विषयी येता जाता कोणी याविषयी बोललं किंवा मला कोणी टोमणे मारले ना तर मात्र ते मी ते खपवून घेणार नाही असं सांगतोय बरं का तो. मग आई पण म्हणतात की या विषयावरती तुझ्याशी कोणी कधी काही बोलणार नाही, हा माझा शब्द आहे असं सांगतात. आणि स्वीटी मान खाली घालून म्हणजे तिला गिल्ट आलंय, तिचा नवरा असं वागतोय खरं तिला गिल्ट आलंय. मकरंद एक नजर समीरकडे बघतोय, सीमाकडे बघतोय आणि आपली बॅग घेतो आणि आतमध्ये निघून जातो. आणि मग त्याच्यानंतर सीमा विचारते आई तुम्ही होय काय केलं? तर आई म्हणतात सीमा आम्ही जे काही केलंय ते अतिशय विचारपूर्वक केलेलं आहे. आणि प्रेक्षकांनो आई मग स्वीटीला हाक मारतात, तिचा हात हातामध्ये घेतात आणि तिला म्हणतात नको बाळा नको रडूस, मी तुला वचन दिलं होतं तुला आणि तुझ्या आईला. मग तो लग्नातला प्रसंग दाखवलाय, तुमची मुलगी आमच्या घरात सुखाने रांदेल असं समजा, असं तुमच्या लेकीला आणखीन एक घर मिळाले असं समजा, मग असं तुला स्वतःपासून कसं दूर जाऊन देईन मी बाळा असं विचारतात. पर ये घर असं स्वीटी विचारते तेव्हा आई म्हणतात हे घर तुझंही आहे, कदाचित मकरंदपेक्षा जास्त आहे तुझं, आणखीन एकदा परिस्थितीमुळे तू तुझ्या घरापासून दुरवली होतीस, अनाथ झाली होतीस, पण आता असं होणार नाही. आता मी तुला पुन्हा अनाथ होऊन नाही देणार आणि त्यासाठी मला कुणाची कितीही पापं पोटात घालावी लागली ना तरी हरकत नाही. ती म्हणते, आप मेरे लिए जो कुछ भी कर रहे हैं ना वो मैं कभी नहीं भूलूंगी, असं म्हणून ती रडते आणि आईंना मिठी मारते. तर इकडे सीमाचं तोंड बघा कसं वाकडं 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 होतोय. तर आई म्हणतायत स्वीटीला की आता रडायचं नाही, मी आहे ना. आणि मग आईना प्रेक्षकांना ते सागरगोटे उचलायला खाली वाकतात तर आईच्या हातातून रक्त येताना दिसतंय समीरला. मग प्रेक्षकांनो आई हे काय गं असं समीर विचारतो आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात अरे काही नाही, ठीक आहे समीर. आणि मग त्याच्यानंतर अगं तू, आणि मग त्याच्यानंतर समीर एकदम ना सीमाला हाक मारतो आणि म्हणतो सीमा तुला मदत करायची आहे ना, मग आईला लागलंय ना काहीतरी घेऊन ये ना. आणि मग त्याच्यानंतर सीमा तोंड वाकडं करते आणि आतमध्ये जाते. तर आई तू बस अगं आधी, किती रक्त येतंय वगैरे असं सगळं इथे झालेलं आहे. सीमाला मनात नसताना इथे आईंना मलमपट्टी करावी लागलेली आहे मदत म्हणून. आता बघू पुढे काय होतंय ते. प्रेक्षकांनो आई आता देवघरात देवासमोर उभ्या राहिल्या आहेत. देवासमोर ते सागरगोटे जे काही आहेत ते अर्पण करतात देवाला, ते ठेवतात तिथे आणि मग देवाशी त्यांचं हितगुज चालू आहे. आईची हक्काची जागा म्हणजे देवघरच आहे ना प्रेक्षकांनो. आई देवाला म्हणतात, देवा आमच्या दोघांच्या आयुष्याचं हे एवढंच फलित आता शिल्लक राहिलेलं आहे रे. ज्या मुलांमध्ये जीव गुंतवला त्यांनासुद्धा शेवटी याचाच मोह पडला. मुलांवर केलेलं आंधळं प्रेम म्हण किंवा आमच्या चुकांची शिक्षा म्हण, तू जे गेलं ते गेलं, पण जे एवढं काही शिल्लक राहिलंय, जे काही उरलंय ते राखायची जबाबदारी मी तुझ्यावर सोपवते रे देवा. आता जे आहे ते तुझ्या अधीन आहे देवा, आमचं धन आणि आमचं आयुष्य असं म्हणतात. आणि मला म्हणता पुढे म्हणतात, खात्री आहे देवा मला की आता तूच आम्हाला योग्य दिशा दाखवशील. मग प्रेक्षकांना थोडासा फ्लॅशबॅकचा सीन इथे आईंना आठवला आहे. आई आणि त्यांची आई देवासमोर प्रार्थना करत असतात तेव्हा त्यांची आई शुभांना म्हणजेच आईंना काय सांगते बघा. जबाबदारी ही घरच्या बाईची असते शुभा. भोवतालचं अख्खं जग जरी कोसळलं ना तरी तिनं उभं राहायचं असतं, कारण तिनं जर ठरवलं तर ती एक हाती अख्खं घर सावरून धरू शकते. अगं देवानंच बाईला ती शक्ती दिली. घरची बाई जर ठाम उभी असेल ना तर हळूहळू अख्खं घर उभं राहतं. म्हणून एक गोष्ट कायम लक्षात ठेव, कितीही संकट आली तरी घाबरायचं नाही, हरायचं नाही. तुझ्या आईनं हेच केलंय आणि वेळ प्रसंगी तूही तेच करशील, हो ना? तर इकडे लगेच आई आताच्या काळात येऊन म्हणतात, हो हो आई, मी असंच करेन. आज माझ्याभोवती माझं अख्खं जग, माझं अख्खं कुटुंब कोसळताना दिसतंय. ज्या मुलाचा आईला विश्वास हवा, ज्याचा आधार तिला वाटायला हवा, तोच माझा मुलगा आज स्वार्थापोटी आज आंधळा झालाय. त्याला स्वतःपलीकडे दुसरं काहीच दिसत नाहीये, ना त्याचे आई वडील ना त्याची बायको, काही काही दिसत नाहीये त्याला. एरवी डोंगरा एवढे असलेले माझे पती खचून गेलेत या सगळ्यामुळे असं म्हणून आई प्रार्थना करतायत, देवाला सांगतायत ज्या माणसाने अख्ख्या कुटुंबाचा डोलारा इतकी वर्ष पेलला, एक हाती सांभाळला, जो माणूस माझा आधारस्तंभ होता तोच माणूस आज उन्मळून पडलाय. माझा समीर संकटाच्या वावटळीत स्वतःचा आत्मविश्वास गमावून बसलाय. मग आईंना ते आठवतं की त्याने कसं रॅ औषध घ्यायचा प्रयत्न केला होता ते. आणि मग पुढे आई म्हणतात, काल आलेली ती पोर स्वीटी सून म्हणून घरात आली, पण माझी ती मुलगीच झाली. आज तिची बिचारीची काहीही चूक नसताना तिला माझ्या मुलापायी तिच्यावरती कानकोंड व्हायची वेळ आली आहे. या सगळ्यात दोष कोणाचाही नाही आहे. माझं एक मूल चुकलंय, पण त्याची शिक्षा अख्ख्या कुटुंबाला भोगावी लागते देवा, अख्ख्या घराला भोगावी लागते. आणि या सगळ्यांना आता मलाच सावरायला हवा असा निश्चय करतात. आई म्हणतात, माझ्या कुटुंबाची पडझड मलाच थांबवायला हवी आणि माझ्या मला समीरचा आत्मविश्वास मला परत मिळवून द्यायचा आहे. मला स्वीटीला तिच्या अपराधी भावनातून मुक्त करायचं आहे आणि यांना आणि यांना यांचा या घरातलं स्थान पूर्वीसारखंच अबाधित आहे हा विश्वास मिळवून द्यायचा आहे. देवा, मी तुझ्यापाशी काही मागत नाही म्हणतात. आणि पुढे म्हणतात, मला फक्त मला फक्त माझ्या कुटुंबाला सावरण्याचं सामर्थ्य दे. मला कल्पना आहे मुलं आवरीबावरी होऊ शकतात, नवरा निराश होऊन खाली पडू शकतो, पण पण आई पण आई मात्र आईला मात्र ठाम उभं राहायलाच पाहिजे. आपल्या कुटुंबासाठी ठाम घट्ट उभं राहावंच लागतं आणि मी सुद्धा राहीन असं म्हणतात. तू जर माझ्या पाठीशी असलास ना तर मी नक्की उभी राहीन असं म्हणतात इथे. माझी खात्री आहे असं म्हणून देवावर विश्वास दाखवतायत आणि स्वतःवरती विश्वास दाखवतायत की मी नक्की उभी राहीन असं म्हणून. आणि प्रेक्षकांनो, खरंच ही शक्ती एका आईमध्ये असतेच ना हो. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पुढे आई या सगळ्यातून मार्ग कसा करतील हे बघत राहणंसुद्धा इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. प्रेक्षकांनो, आता दुसऱ्या दिवशीची सकाळ उजाडली आणि आपल्या सीमाबाईंनी लावलाय घमंडेंना फोन. आणि आता स्वतः सीमा फोन लावून म्हणते, घमंडे मी सीमा किल्लेदार बोलते वगैरे. घमंडे पण म्हणतो, बोला मॅडम, आज सकाळ सकाळी तुम्ही आमची आठवण काढली. तर सीमा सांगते, मला नारडा साहेबांना भेटायचं होतं. तर घमंडे विचारतात, का हो? तर सीमा म्हणते, अहो घमंडे, बोरथळचं घर हा फक्त एक ट्रेलर होता, खरा पिक्चर कुठला आहे ते माहिती आहे ना तुम्हाला? तर घमंडे म्हणतो, मॅडम मी कसं काय विसरीन. तर घमंडे पुढे ना घमंडेंना पुढे सीमा म्हणते, दर महिन्याला तुमचे साहेब जे पैसे वसूल करतात त्याचा सोक्षमोक्ष लावायचा आहे. तर घमंडे म्हणतो, तुम्ही आज येताय का ऑफिसला? आज एक चांगला दिवस आहे, आमच्या मुख्य मालकीणबाई येणार आहे. तर कोण, मिसेस नारडा का? तर घमंडे सांगतो, सिनियर मिसेस नारडा येणार आहेत, म्हणजेच आमच्या नारडा साहेबांच्या मातोश्री श्रीमती दुर्गादेवी नारडा येणार आहेत, तुम्ही नक्की या, म्हणजे तुमची ओळख होईल. आणि फोन कट करून सीमा मागे वळते तोपर्यंत इथे प्रेक्षकांनो मकरंद आलाय आणि मकरंदला बघून सीमा आधी दचकते बरं का, पण मकरंद नंतर जे काही बोलतो ते ऐकून तिला शॉक पण बसतोय तेवढाच. मकरंद पुढे म्हणतो काय टायमिंग होतं तुझं वहिनी? तर सीमा म्हणते कसलं टायमिंग? आणि मग आई गो, मग ते कालचा प्रसंग, आई गं मला कसं तरी होतंय म्हणून सीमा जे काही चक्कर येऊन पडली होती तिचं नाव घेणार होते तेवढ्यात. आणि मग सीमा अशी अविश्वासाने बघते बरं का मकरंदकडे. मकरंद पुढे म्हणतो मुद्दामून केलंस की काय तू असं विचारतो. सीमा त्याला म्हणते मुद्दाम? अरे मुद्दामून कशाला करेन मी? काय आहे ना मकरंद, मला ना स्ट्रेस अजिबात सहन होत नाही. स्ट्रेस आला ना की मला गरगरल्यासारखं होतं. तू बघितलंस ना काल बाबा काल किती रागावले होते, आई पण चिडचिड करत होत्या आणि त्याच्यामुळे हे ना माझ्यासाठी ना अजिबात सहन नाही झालं. It was too much for me असं होतं त्याच्यामुळे. तर मकरंद पण म्हणतो ते जे काही असेल ते असेल, पण आता मी मितालीलाही सांगितलं आणि आता तुलाही सांगतोय की प्रत्येकी वीस वीस लाख रुपये was a very very bad idea. मला आईबाबांच्या वाटणीचे पंधरा लाख रुपये त्यांच्या तोंडावर फेकायचेत, उगाच कुणाचे उपकार नको आहेत, त्यामुळे तुमच्या दोघांच्यामधले पा वीस वीस लाखमधले पाच पाच लाख रुपये मला परत द्या आणि ह्याच्यावर परत डिस्कशन होणार नाही असं सांगतो. तर सीमाचं तोंड बघा कसं झालं पाच लाख रुपये परत मागितलेत म्हटल्यावर. आणि मकरंद तिकडनं निघून जातो एवढं सगळं सांगून, डिस्कशन होणार नाही वगैरे सांगून तिथनं जातो. आणि सीमा इकडे मकरंदकडे बघत उभी राहिले. बघूया आता पुढे काय होतंय पा पंधरा लाख रुपयांचं त्या. तर मकरंद रागा रागात ना इकडे एक बॅग घेऊन येतोय आपल्या रूममधून आणि तो आईबाबांच्या रूममध्ये गेल्यानंतर सीमा ना त्यांच्या रूममधून बाहेर येते आणि आईबाबांच्या रूममध्ये डोकावून हळूच सगळं ऐकत असते. मकरंद आतमध्ये गेला तर आईकडे काम करत असतात, कपड्यांच्या घड्या घालत असतात. मकरंद आईकडे एकदा बघतो आणि विचारतो डायरेक्ट की बाबा कुठे आहेत? तर आई म्हणतात बाहेर गेलेत. बाबा मकरंद म्हणतो कुठे? तर लगेच आई म्हणतात पाय मोकळे करायला गेलेत. तरी पण मकरंद विचारतो कुठे गेलेत? आणि मग त्याच्यानंतर आई मकरंदकडे बघतात. तर मकरंद विचारतो तू काय असंच बोलणार आहेस का माझ्याशी? तर आई विचारतात मकरंदला का काय झालं? तर मकरंद म्हणतो तू मगास मी मगासपासून तुला विचारतोय बाबा कुठे गेले, तर तू मला एक दोन शब्दाचं उत्तरं देतेस अगदी. आणि प्रेक्षकांना आता बघूया पुढे काय होते ते. मकरंद विचारतो पुढे मुद्दाम लपवतेस का माझ्यापासनं? तर आई म्हणतात काय झालं, ते घरात बसून बसून कंटाळले होते, त्यामुळे मीच त्यांना म्हटलं होतं की बाहेर जा जरा पाय मोकळे करून या म्हणून. आणि सीमा कानोसा घेऊन ऐकते बरं काय बाहेरनं. तर आई पुढे म्हणतात घरात बसून तोच तोच विचार करण्यात काय अर्थ आहे, घरात बाहेर गेले ते येतील एवढ्यात. तर मकरंद विचारतो एकटेच गेलेत का असं म्हणून. तर लगेच आई विचारतात का तुला काळजी वाटते का बाबांची असं म्हणून. तर मकरंद नुसतं हसतो. तर आई म्हणतात नाही समीर गेलाय बाबांबरोबर असं म्हणून सांगतात. तर मकरंद लगेच म्हणतो नाही क त्याचं काय तसं मला काळजीचं नाही, माझं काम आहे त्यांच्याकडे. तर त्याच्यात आई विचारतात काय काम होतं? तर मकरंद म्हणतो तुम्हाला वाटलं असेल ना व्यवहार करताना मी फक्त स्वतःचाच विचार केला असेल, पण तसं नाही आहे असं म्हणून सांगतो तो पुढे आईंना.
आणि आपल्या हातातली जी बॅग आहे पैशांची ती बेडवर ठेवतो आणि म्हणतो हे घे. आई विचारतात मकरंदला हे काय आहे, तर मकरंद सांगतो बोरथळच्या घराचा तुमचा शेअर. आणि मग हे ऐकून ना आईंना धक्का बसतो बरं का इकडे. प्रेक्षकांनो, सीमा हळूच बाहेरून अंदाज घेते, एकीकडे बघते की बाबा आणि समीर येत आहेत का, तर एकीकडे आतलं बोलणं जे काही आहे तिथे ऐकायचा प्रयत्न करते. मकरंदने पंधरा लाख रुपये दिल्यानंतर मकरंद सांगतो की असं नको वाटायला तुम्हाला की तुमच्या वाटणीचे पैसे ढापले मकरंदने, असं वाटायला नको, तर सो हे पैसे घ्या आणि बाबांना दे असं म्हणून सांगतोय पुढे वरतोंड करून. आणि आई त्या पैशांच्या बॅगकडे आणि एकदा मकरंदकडे बघतात. तर आता सीमा अंदाज घेते, बाहेरनं म्हणते मूर्ख आहे मकरंद, काय गरज होती पैसे द्यायची, फुकटचे पाच लाख रुपये गेले असं म्हणते ती. आणि आता बघूया आई पुढे काय करतात ते. तर आई मकरंदला म्हणतात उचल ते पैसे असं म्हणून, आणि मकरंदला शॉक बसतो. तर आई म्हणतात सांगितलेलं कळत नाही का तुला, उचल ते पैसे आणि यातला एक रुपयेसुद्धा आम्हाला नको आहे असं म्हणून सांगतात. तर मकरंदचं तोंड लगेच वाकडं होतं इकडे आणि तो पुढे म्हणतो की हेच हेच म्हणत आलोय की मी नेहमी तुमच्या याच वागण्यामुळे तुम्ही पूर्वी जिथे होता तिथे आजच आहात, तुमच्यात काही बदल झाला नाही आहे, पैसे नको आहेत म्हटल्यावर इकडे सीमाला मात्र आनंद झालाय बरं का. मकरंद पुढे म्हणतो त्या आईला की काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला हे पैसे घ्यायला, उगाच नको तिथे इमोशनल विचार करू नकोस तू आई असं म्हणून तो आईला सांगतो इकडे. आणि आई म्हणतात इमोशनल नाही, अतिशय प्रॅक्टिकली सांगते मी तुला, काय आहे हे पैसे मी स्वीकारले म्हणजे बोरथळचं घर विकलं गेलं हे स्वीकारण्यासारखं आहे ना, आणि ते इतक्या सहजासहजी मी मान्य करणार नाही असं म्हणून सांगतात आई ठामपणे. पुढे म्हणतात की तुमचे बाबासुद्धा ही गोष्ट मान्य करणार नाहीत. तर मकरंद आईला लगेच म्हणतो उगीच वेड्यासारखा तुम्ही काहीतरी वागू नका, वागू नकोस तू, बोरथळचं घर विकलं गेलंय हेच सत्य आहे असं म्हणून परत सांगतो. आणि हे सत्य तू जितक्या लवकर स्वीकारशील तितकंच तुझ्यासाठी चांगलं आहे असं म्हणून सांगतोय परत मकरंद इकडे आईला. आणि इकडे आई कशा बघतात बघा मकरंदकडे. मकरंद पुढे म्हणतो की उगाच बाबांसारखी स्वप्नांच्या दुनियेत वगैरे हरवून जाऊ नकोस आता तू, त्याने कुणाचंच भलं होणार नाहीये वगैरे. म्हणतात आमचं भलं बघण्यात आम्ही समर्थ आहोत मकरंद, तू त्याची काळजी करू नकोस. तर मकरंद म्हणतो नाही ते झालंच असं हसत म्हणतो, आणि पण तरीसुद्धा हे पैसे ठेव असं म्हणून परत ती बॅग उचलून देतो. तर आई लगेच त्याच्याकडे परत एकदा रागाने बघतात. आणि सीमाचं बघा बाहेरनं कसं कसं होतंय की आई नको म्हणताय तर हा पैसे देतोय म्हणून त्याचं तिचं तिला कसं कसं होतंय. तर मकरंद पुढे म्हणतो बोरथळचं घर विकलं गेलंय हे सत्य स्वीकारण्याशिवाय दुसरा कुठलाही ऑप्शन नाही आहे तुझ्याकडे असा मुद्दामून डिवचल्यासारखं म्हणतोय. आई ते पैसे परत हातांमध्ये म्हणजे बॅग उचलतात आणि म्हणतात उचल ते पैसे आणि जा इथून असं सांगतात तिकडनं. तर मकरंद ओरडून म्हणतो इतका अव्यवहारीपणा चांगला नाही आहे आई, आयुष्य जगायला फक्त आणि फक्त पैसाच लागतो, कळलं का असं म्हणून वर तोंड करून विचारतो. आणि म्हणतो आणि काय गं तू नाकारलेस हे पैसे, पण तू बाबांचा विचार केलास काय, बाबांचं काय असं म्हणतो.
तर प्रेक्षकांनो, आई त्याला म्हणतात, काय आहे मकरंद, आई आयुष्यात कधीही मी कधी एकटीचा विचार केला नाही आणि यापुढे कधीही करणार नाही. तर हे ऐकून मकरंदचं तोंड वाकडं होतंय बरं का. आई पुढे म्हणतात, त्यामुळे हे जे काही मी बोलते ना ते आमच्या दोघांच्या वतीने बोलते असंच तू समज, असं ठामपणे सांगतात तिथे. आणि उचलते पैसे आणि घेऊन जा, आम्ही कधीही आयुष्यात फक्त कधीही व्यवहार पाहिलेला नाही आहे, त्यामुळे या बाबतीत तरी ते आणि मी वेगळे आहोत असं तू समजूच नकोस, कळलं का तुला, असं विचारतात परत एकदा. त्यामुळे ते पैसे घे आणि तू जा. मकरंद म्हणतोय ठीक आहे मी घेतो ते पैसे, पण नंतर फक्त असं म्हणू नकोस की, पण आई म्हणतात एकदम त्याला अडवून, एक गोष्ट तू विसरलायस पण मी विसरलेले नाही आहे, हा विषय या घरात बोलला जाणार नाही आणि तुझ्यासमोर तर नाहीच नाही, असा शब्द किंवा असं बोलणं आपल्यात झालं होतं, असंच ठरलं होतं ना, असं विचारतात काय म्हणून पुढे. आणि मग त्याच्या आता मकरंद आता तोंडमारेपणा झाल्यासारखा झालाय आणि आई रागाने बघतात मकरंदकडे. मकरंद ती बॅग उचलतो, आईंना फुल टशन देतोय बरं का आणि तिकडनं निघून जातोय. तर आई मात्र असा धक्क्याने तिथेच उभे आहेत आणि त्यांना समजत नाही की आता काय रिॲक्ट करायचं ह्या सगळ्या परिस्थितीवर आणि या सगळ्यातून मार्ग कसा निघणार आहे ह्या मात्र आई तिथेच विचार करत उभ्या राहिल्या आहेत. तर प्रेक्षकांनो, सीमा पाच लाख रुपये मिळणार आहेत म्हणून इकडे दाराच्या भिंतीच्या आडून खुश होऊन उभी रा हसत उभी आहे. तर उद्याच्या भागात प्रेक्षकांनो, बाबा येणाऱ्या जाणाऱ्यांना विचारतायत माझं घर कुठे आहे हो बोरतळचं. बाबांना प्रचंड धक्का बसला आणि बाबा लहान मुलासारखा अक्षरशः रडतायत, समीरच्या डोक्यावर हात ठेवतायत आणि म्हणतात मला घरी जायचं आहे असं म्हणून मला माझ्या घरी घेऊन चल वगैरे. आणि समीर विचारतायत आईला की बाबांना कसं सावरायचं किंवा काय करायचं, बाबांना खूपच धक्का बसलाय मानसिक. तर आई म्हणतायत मीच आता गोंधळले, मलाच समजत नाहीये काय करायचंय ते आणि मी तुला काय सांगू. बाबांना कोण कसं सावरणार आणि कसा मार्ग निघणार बघत राहूया. सबस्क्राईब करा.